मित्रांनो नमस्कार. माझे नाव राजू आहे. मी आज 40 वर्षाचा आहे. मला एक गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आहे की वयाचा आणि करायचा तसा काही संबंध नसतो. त्यासाठी एकतर मुळात तुम्ही शारीरिकदृष्ट्या फिट पाहिजे आणि तुम्हाला आवड पण पाहिजे. जर का हे नसेल तर मग तुम्ही किती पण तरुण असा, त्याचा काहीच म्हणजे काहीच उपयोग होत नाही. हे अर्थात मी माझ्यावरून सांगत आहे, कारण मी या वयात पण माझ्या बायकोला तर ठोकून काढतोच, पण माझ्या सुनेला पण मी हाणून काढतो. हे कसे काय शक्य, हे तुम्हाला वाटणे साहजिकच आहे. आणि तीच गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे इथे. तर मी मुळात पहिलवान गडी. मला त्यामुळे व्यायामाची आवड खूपच जास्त. आखाड्यात व्यायाम करून करून मी माझी बॉडी खूपच मस्त बनवली होती. माझ्या बॉडीकडे बघून तेव्हा गावातील पोरीछम नव्हे तर बायका पण माझ्या मागे लागत असत. त्यामुळे मी खूप महिलांना उपभोगले होते. मला त्याचा गर्व होता. माझे लग्न झाले आणि मी मग जॉबसाठी शहरात गेलो. माझ्या बायकोबरोबर पण माझे संबंध खूप चांगले होते. तिची फिगर बघूनच तर मी तिच्याशी खरे तर लग्न केले होते. ती पण अस्सल गावरान माल होती आणि त्याचमुळे तर माझे हिसडे तिला सहन होत असत. गावाकडे लग्न लवकर होतात ना, आणि त्यामुळे आमचे पण लग्न लवकर झाले होते. लहान वयात लग्न झाल्याने आमच्या घरी पाळणा पण लवकर हलला. आमचा मुलगा आज मोठा आहे आणि त्याचे लग्न झाले आहे, ते पण दुसरे. याचे कारण म्हणजे त्याचा असलेला मऊ स्वभाव. त्याचे नाव निलेश आहे. त्याचे पहिले लग्न झाले आणि काहीच दिवसात त्याची बायको सोडून गेली त्याला. वेडाच होता तो. त्याचे खरे कारण त्याने कधी आम्हाला सांगितले नाही, पण माझ्या अनुभवी नजरेतून मला समजत होते की तो काही त्याच्या बायकोला समाधान देऊ शकला नव्हता. आणि जर बाई समाधानी होत नसेल तर ती कशाला राहते तुमच्या बरोबर. तिचे पण तसेच झाले होते आणि ती म्हणूनच त्याला सोडून गेली पण होती. अर्थात हे माझे मत होते आणि आज देखील आहे. माझे आणि त्याचे तर अजिबात पटत नसे. मी त्याला कधी कधी म्हणत पण असे की तू माझ्या आहेस की नाही हेच मला माहीत नाही. त्यामुळे आम्ही कधीच एकमेकांशी बोलत नसे आणि मला तर त्याचे तोंड पण बघायची इच्छा नसे. पण शेवटी मुलगा होता आणि म्हणून मग त्याचे आम्ही काही दिवसांनी दुसरे लग्न लावून दिले. त्याच्या दुसऱ्या बायकोचे नाव प्रिया होते. प्रिया दिसायला खूपच देखणी होती. तिचे बॉडी फीचर्स खूपच उठून दिसत असत. तिचे पण ते दुसरे लग्न होते. पण तिच्याकडे बघून असे अजिबात वाटत नव्हते की ती सेकंड हँड आहे ते. ती खूपच जास्त गोरी होती. इतकी गोरी की ती थोडी जरी उन्हात जाऊन आली ती लाल होत असे आणि तिचे ओठ पण त्यामुळे लगेच उठून दिसू लागत. ती घरी साडीच घालत असे आणि तिची साडी घालायची पद्धत खूपच मॉडर्न होती.
कसली मॉडर्न आणि काय, त्या साडीतून तिच्या उत्तान छातीचे पुरेपूर प्रदर्शन तर होत होतेच आणि त्याचबरोबर ती साडी तिच्या बेंबीखाली घालत असल्याने तिची ती खोलगट बेंबी बघून माझ्याच कित्येक वेळा मोठा आणि कडक झालेला होते ते मी बघितले होते. ती पाठमोरी असली की तिच्या त्या कमनीय फिगरकडे, जिची साईज होती 33 24 33, बघून मी माझ्या हळूहळू करत हलवत पण असे. तिची गोलाकार कमार बघून मला तिची साडी झटकन खालून उचलावी आणि खावे असे मला वाटत असे. अर्थात अशी सून असेल तर कोणाच्याही मनात असे विचार येणे स्वाभाविकच आहे ना. त्यांचा संसार चालू होता, पण तरीही पुन्हा तीच कुरबुर चालू झाली जी आधी होती. पुन्हा एकदा जसे पहिल्या पहिल्या लग्नाला प्रॉब्लेम आला होता तसेच आता पण होत होते आणि यावेळी तर मला खात्रीच पटली की प्रॉब्लेम आपल्याच पोरात आहे. याचा शोध घेण्याचा ठरवले आणि एकदा मी हळूच त्यांच्या बेडरूमला कान लावून ऐकू लागलो की ते काय बोलत आहेत. तुझ्यात जर दम नव्हताच तर माझ्याशी लग्न केलेच कशाला तू? आधी बोलला असतास तर मी तुला नाही म्हणाले असते. माझा अंदाज बरोबर होता. तिची खाज भागवायला तो सक्षम नव्हता आणि मग मी माझ्या जागी जाऊन झोपलो. 2-3 दिवस गेले असतील आणि मी ती दोघेच घरी होती. तिला मी माझ्या नजरेने बघत होतोच. मी तिला म्हणालो, प्रिया, मला माहीत आहे तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते. मी काही मदत करू शकतो का तुझी? मी एक मित्र म्हणून तिला विचारत आहे. काय करणार तुम्ही? माझी अडचण अशी आहे की माझे पण हे दुसरे लग्न आहे आणि आता जर मी सोडले त्याला तर सगळे म्हणतील की माझ्यातच प्रॉब्लेम आहे आणि म्हणून मला काही करता येत नाही. तिच्या जवळ गेलो मी आणि तिचा हात सरळ माझ्या हातात घेतला आणि मी तिला म्हणालो, हे बघ प्रिया, मला पण असेच वाटते की तुमचे लग्न टिकावे आणि तुझी पण अडचण मी समजू शकतो. मी आहे ना तुला तुझी अडचण दूर करण्यास. असे म्हणून मी तिचा हात हळूहळू करत दाबू लागलो. तिने तो थोडासा बाजूला करायला बघितला, पण मग मी तिला माझ्या जवळच ओढले. मी तिला माझ्या जवळ ओढले तसे तिला अस्सल पुरुषी स्पर्श काय असतो ते समजले आणि मग मात्र ती स्वतःला काही रोखू शकली नाही. तसेही माझ्यापेक्षा जास्त गरज तिला होती आणि त्यामुळे तिने लगेच मला मिठी मारली आणि ती माझे चुंबन घेऊन लागली. तिला एक अस्सल गावरान अनुभवी माल मिळाला होता आणि मला पण एक अस्सल तरुण खूप कमी वापरलेला मला मिळाला होता. त्यामुळे आम्ही दोघे पण खूप गरम झालो होतो. त्यावरून ती किती उपाशी आहे हे माझ्या लक्षात येत होते. म्हणूनच मी तिला अजिबात रोखले नाही. ती माझ्यावर खूपच खुश होती, कारण एकतर मी तिचे लग्न वाचवले होते आणि त्याच वेळी मी तिची घरच्या घरी खाज भागवत होतो आणि ते पण अशी की तिला अस करतात हे माहीत पण नव्हते. मला पण घरच्या घरी असा कडक माल मिळत असल्याने मी पण खूप खुश होतो.